हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्याकडे जर हरभऱ्याची डाळ असेल ना तर तुमचा भाजीचा प्रश्न हा सुटला. हरभऱ्याच्या डाळीपासून आज मी तुम्हाला एकदम चमचमीत चटपटीत अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी पहा हरभऱ्याची डाळ घेतली आहे. मला सकाळी करायची होती म्हणून मी रात्री भिजत घातली होती. तुम्हाला अगदी घाईमध्ये हरभऱ्याची डाळ भिजवायची आहे तर थोडंसं गरम पाणी करायचं, त्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची. अगदी अर्धा पाऊण तासामध्ये डाळ अगदी छान भिजते. तर चला डाळीचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. थोडंसं तेल आपल्याला यामध्ये जास्त वापरायचं आहे, कारण थोडंसं तेल घातल्याने भाजी अगदी चटपटीत चमचमीत तयार होणार आहे. तर बघा गरजेनुसार तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की आपण यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये तडतडला की इथे मी चार बारीक साईजचे कांदे बारीक कट करून घेतले होते. तर आपल्याला तेलावरती कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहिजे कांदा परतत असताना मी अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्याने कांदा अगदी लवकर मऊ होतो आणि छान असा परतला जातो. तर चला कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. अगदी मुलांची स्कूलसुद्धा आता चालू होणार आहे, त्यामुळे तुम्ही टिफिनसाठी अगदी झटपट ही भाजी देऊ शकता. तर पाहिजे कांदा परतला की आपल्याला एक बारीक साईजचा टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. कांद्यावर टोमॅटोसुद्धा अगदी छान असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतला की त्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि छोटा अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. त्यानंतर अगदी चवीनुसार मीठ घालायचं आणि छान आपल्याला कांद्यावर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तर मसाले कांद्यामध्ये अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेऊया. घरामध्ये भाजीला काही नसेल तर तुम्ही ही आवर्जून ही हरभऱ्याच्या डाळीची रेसिपी करूनच पहा. सगळेजणच अगदी आवडीने खातील. टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट होते. तर इथे पाहू शकता मसाले मी कांद्यावर तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेले आहे. त्यानंतर जी आपण भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ ती घालायची. इथे मी सगळी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालते आणि आपल्याला छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
तुम्ही जर टिफिनला जर ही भाजी दिली तर अगदी एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या नक्कीच मुलं खातील, एवढी छान ही हरभऱ्याच्या डाळीची भाजी होते. तरी ते पाहू शकता मी छान अगदी व्यवस्थित कांद्यावरती परतवून घेतलेला आहे. रंग देखील खूप सुंदर आलेला आहे भाजीला. त्यानंतर छान अगदी व्यवस्थित परतलं की आपल्याला डाळ शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. तर इथे मी जवळपास अर्धा तांब्या इतकं पाणी घातलं होतं. पाणी घातलं की आपल्याला झाकण ठेवून डाळ अगदी छान व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अधीमधी तुम्ही पाहू शकता डाळ शिजली का नाही. इथे मी दोन ते तीन वेळा ही भाजी मिक्स करून घेतली होती. तर इथे पाहू शकता हरभऱ्याची डाळ अगदी छान व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला ही माझी आजची डाळ कांद्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.